मंडळी नमस्कार. अ, मी माझ्या गावी आहे. माझं गाव खेड, अ, रत्नागिरी जिल्ह्यातील एक अ, गाव आहे आणि गावा आणि खेड तालुक्यामध्ये माझं शिवखुर्द असं गाव आहे. अ, मी अ, नेहमीच माझ्या गावी येत असतो आणि आज येण्याचं कारण म्हणजे गणपती उत्सव. आणि आमच्या कोकणात अ, सगळ्यांना माहितीच आहे की गणपती उत्सव म्हणजे अगदी लाख मोलाचं अ, गोष्ट बनलेली आहे आणि नेहमीच सगळे चाकरमानी आपल्या गावाला अगदी अ, किती जरी संकट आली तरी त्याला सामोरं जाऊन ते आपल्या घरी पोचतात आणि गणपती उत्सव अगदी थाटामाटात साजरा करतात. अ, इथे कुठल्या कॉम्पिटिशनची, इथे कोणत्या चढाओढीची अ, चल पाहता येत नाही. आणि तुम्ही आज माझं पाहिलं तर मी आता माझ्या घराच्या बाजूला उभा आहे, जिथे मी लहानाचा मोठा झालो, तिथे माझं शिक्षण झालं आणि इथूनच माझ्या आयुष्याची सुरुवात झाली. आणि अ, इथे आल्यानंतर मला अगदी म्हणतात ना की अगदी अ, सगळं काही मिळाल्यासारखं वाटतं, जे मला मुंबईत नाही सहसा मिळत. तुम्ही माझ्या आजूबाजूचा निसर्ग पाहिलात तर तुम्हाला नक्कीच समजेल की इथे जी शांती आहे, अशी शांती आणि समाधान कुठेच तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही जर पाहिलात माझ्या पाठीमागे अ, माझं घर आहे, हेच माझं घर आहे. आणि आम्ही असे छोटे मोठे कार्यक्रम आमच्या गणपती उत्सवानिमित्त आम्ही करत असतो आणि नक्कीच तुम्हाला आम्ही लवकरात लवकर ते अ, त्या गोष्टी आम्ही जे करतो ते तुमच्या लवकरच तुमच्यासमोर येईल. अँड स्टे ट्यून, माझे व्हिडिओज बघत राहा and definitely I will be there soon. Thank you.